जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 5 समास 4 उपदेशलक्षण. मागच्या समासामध्ये सद्गुरूंनी सच्छिष्याचं वर्णन केलं आणि या सच्छिष्यावर सद्गुरू कशी कृपा करतात हा विषय त्यांनी थोडक्यात सांगितला. तर ती कृपा करण्याची पद्धती उपदेशानं होते. तो उपदेश कसा असतो याच्याबद्दल थोडक्यात समर्थांनी या समासामध्ये सांगितलेलं आहे. या समासामध्ये भरपूर मंत्रांचे उल्लेख आहेत, देवतांचे उल्लेख आहेत आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या उपासना कशा असतात आणि या उपासनांचे उपदेश कसे केले जातात हे समर्थांनी सांगितलेलं आहे. मुळात शास्त्रामध्ये असं वचन आहे, सार्धत्रिकोटी तीर्थानी सार्धत्रिकोटी मंत्राणी. पृथ्वीवर 3.5 कोटी तीर्थ आहेत संख्येनं आणि 3.5 कोटी मंत्रसुद्धा आहेत. आता एवढी तीर्थ कोण फिरेल 3.5 कोटी, आणि एवढे मंत्र तरी कुणाला माहिती असतील, कोण जपेल? बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक देवतेचं सहस्रनाम आहे. विष्णू सहस्रनाम तर खूप प्रसिद्ध आहे, ललिता सहस्रनाम आहे. बरं, विष्णू सहस्रनामामध्ये प्रत्येक अवतार जो आहे, राम अवतार, कृष्ण यांचे परत सहस्रनाम वेगळी आहेत. अष्टोत्तर शतनामं आहेत, ती पुन्हा वेगळी आहेत. म्हणजे त्यांना आधी ओम किंवा श्री लावून किंवा मग इतरही ह्रीम श्रीम क्लीम असेही काही आहेत, आणि नंतर स्वाहा नमहा अमुक त्याची चतुर्थी जोडायची विभक्ती आणि त्याला स्वाहा किंवा नमहा असं शेवटी जोडायचं, असे अनेक मंत्र आहेत. एका देवतेचे अनेक मंत्र आहेत. बरं, त्या मंत्रासाठी भिन्न भिन्न त्याला बीजमंत्र जोडून आणि पुढं नमः स्वाहा वगैरे जोडून त्याचे अर्थ बदलतात, त्याचा विनियोग बदलतो. अनेक शिष्यांना काही सद्गुरू वेगळे वेगळे मंत्र त्या त्या अवस्थेमध्ये देऊन मोक्षासाठी एक स्वतंत्र वेगळा मंत्र देतात आणि त्याची योग्यता प्राप्त झाल्यानंतर मग तत्वमसी अधिक नंतरचा उपदेश आहे. म्हणून समर्थांनी या समासामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला की ह्या उपदेश करताना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जे उपदेश केले जातात ते अनेक उपदेश समर्थांनी इथं आणलेले आहेत. की तुम्ही गायत्री मंत्र म्हणा, तुम्ही अवधूत मंत्र म्हणा, तुम्ही गणेश मंत्र म्हणा, शिवमंत्र म्हणा, इतकी वर्णनं केलेली आहेत समर्थांनी. आणि मग बीजमंत्र आहेत ते म्हणा, सोपे अवघड विचित्र खेचरी मुद्रेचे अधिक सुद्धा मंत्र तुम्ही म्हणा. ही गणना किती करावी आणि किती मंत्र कुणी म्हणावेत, विचित्र मायेची कळा कोण जाणे असं समर्थ सांगतात. बरं, याच्यात सकाम मंत्र आहेत, निष्काम स्थितीमध्ये म्हणायचे मंत्र आहेत. बरं, असेही काही मंत्र आहेत की तोच मंत्र सकाम पण म्हणू शकता आणि तोच मंत्र निष्काम पण होऊन म्हणू शकता. सकामतेसाठी त्याचं अमुक फळ आणि निष्कामतेसाठी अर्थातच मोक्ष हे फळ आहे. म्हणजे इतकी ही प्रचंड मोठी व्यवस्था आहे. इतकंच कशाला, नमः ओम श्री आदी आदी काही न लावता फक्त देवाचं नाव राम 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 राम, कृष्ण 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 कृष्ण, शिव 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 शिव, गणेश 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 असं म्हणा असंही सांगितलं जातं. ओम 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 असंही म्हणा म्हणून सांगितलं जातं. इतकंच कशाला, काही लोक तर हे जे महावाक्य आहेत ना वेदातली, त्या महावाक्यांना मंत्ररूप मानून त्याचा जप करायला सांगतात. तर काय बोलावं? समर्थ 12 वर्ष आसेतु हिमाचल, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अख्खा भारत फिरले आणि त्यांना काय काय जे दिसलं ना ते सगळंच्या सगळं त्यांनी दासबोधामध्ये मांडलेलं आहे तत्वरूपामध्ये. म्हणून या समासामध्ये देवतांच्या याद्या, त्यांच्या नामांच्या याद्या, त्याचबरोबर कुठली कुठली साधनं वेगळी वेगळी करायला सांगतात त्या अशा अनेक याद्या आलेल्या आहेत. मग कर्ममार्ग कुणी सांगतं, कुणी पिंडज्ञान सांगतं, कुणी तत्वज्ञान सांगतं, कुणी अष्टांग योग सांगतं, कुणी हठयोग सांगतं, कुणी अजपाचा जप करा म्हणून सांगतं, कुणी तपच करा म्हणून सांगतं, तीर्थाटन करा असं कुणी सांगतं, कुणी शाक्त मार्ग सांगतं, कुणी वैष्णव परंपरा सांगतं, कुणी शैव परंपरा सांगतं, कुणी गाणपत्य सांगतं, कुणी सौर परंपरा सांगतं.
देवीची शाक्त परंपरा कोणी सांगतं, वशीकरण, स्तंभन, मोहन, उच्चाटन, जारण, मारण हे कोणी सांगतं, असं भरपूर समर्थांनी सांगितलं. हा सगळा जरी उपदेश असला तरी सुद्धा या उपदेशाचं पर्यवसान जर ब्रह्मज्ञान प्राप्तीमध्ये होत नसेल तर तो सगळा उपदेश निरर्थक, व्यर्थ आहे परमार्थाच्या दृष्टीनं, असं समर्थांनी सांगितलं. मुळात काय आहे? परमार्थ म्हणजे जीवशिवाचं ऐक्य आहे. वेदांनी जी महावाक्य सांगितले, प्रज्ञानम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, तत्त्वमसी, अहम ब्रह्मास्मी, ही जी महावाक्य आहेत वेदांची, त्याची साक्षात अनुभूती घेणं ह्याला परमार्थ असं म्हणतात. मग हे तप करा, जप करा, अनुष्ठान करा, अमुक करा, तमुक करा, तीर्थाटन करा, हे कशासाठी सांगितलं जातं? हे सुद्धा अध्यात्मविद्येतच मानलं जातं. आणि आपण बघितलेलं आहे की मोठ्या मोठ्या संतांनी सुद्धा स्वतः हे सगळं केलं. समर्थांनी तीर्थाटन केलंय, समर्थांनी अनुष्ठान केलेलं आहे, गायत्रीचं अनुष्ठान केलेलं आहे, समर्थांनी स्वतः अनेक तीर्थस्थानांना भेटी दिलेल्या आहेत, स्वतः पूजा विधान केलेलं आहे, स्वतः मंदिरं उभी केलेली आहेत, मठ बांधलेले आहेत. मग त्यांनी पण हे केलेलंच आहे की. असं जरी असलं तरी सुद्धा ही पूर्वतयारी म्हणून पाहावी. जसं एखाद्या शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश मिळवायचा असेल तुमच्या मुलाला, तर त्या काही विशिष्ट शाळा असतात, त्याच्यामध्ये त्या मुलाला गीतेचा 15वा अध्याय येतो का, पाठ करून घेतलाय का, मनाचे पहिले 25 श्लोक पाठ करून घेतले आहेत का, वगैरे वगैरे परीक्षा घेतल्या जातात. आणि त्याला तो योग्य असला तरच त्याला प्रवेश मिळतो. तसं शुद्ध परमार्थाची प्राप्ती करून घेताना माझ्यामध्ये सत्वगुणाचा उदय परिपूर्ण झाला आहे का हे पाहावं लागतं. आणि जोपर्यंत तो सत्वगुण परिपूर्ण रूपामध्ये माझ्यात उदित झाला नसेल तोपर्यंत सद्गुरू खरा आत्मज्ञानाचा उपदेश करत नाहीत. ते तुम्हाला वेगळे वेगळे मंत्र सांगतील, वेगळे वेगळी विधानं सांगतील, वेगळ्या वेगळ्या तपस्याचे प्रकार सांगतील, अनुष्ठानं सांगतील, जेणेकरून तुम्ही आत्मज्ञान ग्रहण करायला पात्र व्हाल, सेवा करायला सांगतील. आणि ह्या सगळ्यातून जेव्हा तुमच्यातील सत्वगुणाचा उत्कर्ष होतो, रजोगुण तमोगुण दबतो खाली, कमी होऊन जातो, नगण्य होऊन जातो. फक्त जीवन धारण करण्यासाठी जेवढा रजोगुण आणि तमोगुण आवश्यक आहे तेवढाच शिल्लक राहतो, तोही शुद्ध स्थितीमध्ये, त्याच्यातील शबलता निघून जाते.
हे पाहिल्यानंतर आता हा खऱ्या परमार्थाचा उपदेश घेण्यास पात्र आहे, म्हणजे सुपात्र आहे. म्हणजेच काय, तो सच्छिष्य झालेला आहे. ही स्थिती जेव्हा त्या शिष्यामध्ये सच्छिष्यत्व प्रकट होतं तेव्हाच खरे सद्गुरू त्याला ब्रह्मोपदेश करतात. म्हणून हे सांगताना समर्थ सांगतात की नाना शास्त्रां पठेल लोको नाना दैवतपूजनम आत्मज्ञान विनापार्थ सर्व कर्म निरर्थकम. आतापर्यंत केलेलं सगळं कर्म, तुमचं पूजा विधान असेल, जपजाप्य असेल, तीर्थाटन असेल, काही तपस्या केलेली असेल, पुरश्चरण केली असतील, ही सगळी सगळी ही कर्मामध्येच येतं. उपासना जरी याला म्हणायचं तर ही कर्मप्रधानता आहे याच्यामध्ये, म्हणजे वैधी प्रकारची ही उपासना आहे. पराभक्तीमध्ये त्याचं रूपांतर झालेलं नाहीये. वैधी रूपामध्ये म्हणजे विधिसाध्यमाना, विधी न करण्याची म्हणून त्याला कर्म असं म्हटलेलं आहे. आणि ते उत्तर समर्थ देतात की इथं आत्मज्ञान ह्याच्यातून जर प्राप्त होणार नसेल तर आतापर्यंत जे काही केलं ते सगळं वाया गेलं, उगीच श्रमलात असा त्याचा अर्थ झाला. आणि म्हणून ज्ञाना एवढं श्रेष्ठ अन्य काहीही नाही. या कारणे ज्ञाना समान पवित्र उत्तम न दिसे अन्य, म्हणून आधी आत्मज्ञान साधले पाहिजे. म्हणून जे काही तुम्ही कराल, उपासना, कर्म, साधना, त्याचं ध्येय हे आत्मज्ञान आहे. हे न विसरता आपलं ते परमोच्च ध्येय बाजूला न सारता तुम्ही हे सगळं करायला हवं असं समर्थांना अपेक्षित आहे. नवविधा भक्तीचं जे वर्णन मागच्या समासात दशकात झालेलं आहे, ती भक्ती का करायची आहे, त्याच्यातील जी भक्ती तुम्ही स्वीकारली आहे किंवा सद्गुरूंनी किंवा संतांनी तुम्हाला उपदेशली आहे की ही भक्ती तू कर, कुणाला जप सांगितलं असेल, कुणाला श्रवण सांगितलं असेल, कुणाला सख्य सांगितलं असेल, दास्य सांगितलं असेल, किंवा 2-3 प्रकारही सांगितले असतील, जे जे म्हणून सांगितलेलं आहे, किंवा मग तुम्हाला अजून ह्यातला काहीच उपदेश प्राप्त नाहीये, तुम्ही मनानच करत आहात. पण ज्या ह्या कुठल्याही प्रकारामध्ये तुमची उपासना जरी होत असली तरी सुद्धा त्याचं सर्वोच्च ध्येय हे आत्मज्ञान प्राप्ती आहे. हे सतत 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 त्या उपासकानं स्वतःला मनातल्या मनात सांगायचं आहे. अरे तू जे हे जे काही करत आहेस हे याच्यासाठी करत आहेस, या प्राप्तीसाठी हे करत आहेस, याची जाणीव त्याला असायला पाहिजे. आणि म्हणून मग पुढं समर्थांनी आत्मज्ञानाचा महिमा सांगितला. आत्मज्ञानाचा महिमा नेणे चतुर्मुख ब्रह्मा, प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे. अरे ब्रह्मदेवाला सुद्धा आत्मज्ञानाचा महिमा जिथं वर्णन करता येत नाही, सांगता येत नाही, तिथं तुमच्या आमच्यासारखे कलियुगातील सामान्य जीव काय त्याच्याबद्दल बोलू शकतात. आणि म्हणून सर्व तीर्थ तपस्या आदी जे जे म्हणून आपण काही करतो, हे सर्व करताना सुद्धा त्याच्यातून जे आम्हाला काही मिळतं फळ, त्याच्या कोट्यवधी पट अधिक फळ आत्मज्ञान प्राप्त झाल्यानं होतं आणि ते फळ म्हणजे तुम्ही मुक्त होता. आणि हेच आपलं साध्य आहे. सद्गुरू उपदेश तोच करतात ज्याच्यामुळं तो निष्काम होईल, वैराग्यशाली होईल आणि त्याच्यानंतर त्याला या आत्मज्ञानाचा अधिकार प्राप्त होईल आणि तो अधिकार प्राप्त म्हणजेच तो शिष्याचा सच्शिष्य होईल आणि तो एकदा सच्शिष्य बनला की मग त्याला तो परमावधीचा उपदेश, आत्मज्ञानाचा उपदेश, अहम ब्रह्मास्मी अधिक तत्वमसी अधिक जो उपदेश आहे तो उपदेश सद्गुरू भगवान करतात आणि त्यानंच तो तरतो. हाच खरा उपदेश आहे हे समर्थांना इथं या समासामध्ये सांगायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.